रमजान ईद, गुढीपाडवा आणि रामनवमी हे सण येत्या काही दिवसात साजरे केले जाणार आहेत. समाज बांधवांनी शांतता उत्साहात हे सण साजरे करावेत. जिल्हा पोलीस प्रशासन आपणास संपूर्ण सहकार्य करेल. त्यामुळे सदर सणासह येणारे सर्व सण देखील आनंदात साजरे करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हावासियांना केले. रमजान ईद, गुढीपाडवा आणि रामनवमी हे सण शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा शांतता समिती व विभाग प्रमुखांची बैठक आज मंगळवारी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, शिवा निवासी जिल्हा जिल्हा- जिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक चंद्रशेखर देशमुख, प्रोफेशनल I P S अधिकारी ऋषिकेश देश शिंदे, शांतता समितीचे सदस्य यांच्यासह विविध विभागाचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.